Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. घटक पक्ष असलेल्या उबाठा गटाचं सुद्धा चांगलंच पानिपत झालं. विधानसभेच्या निवडणुकीत निराशाजनक कामगिरी केल्यानंतर उबाठा गटाची दिशा भरकटली असल्याचं बोललं जात आहे. एका बाजूला निवडून आलेले आमदार सोबत असतील की नाही याबद्दल शंका व्यक्त केली जातीये, तर दुसऱ्या बाजूला येणाऱ्या निवडणुकांमध्ये नेमका कुठला अजेंडा घेऊन जनतेच्या समोर जायचं याबद्दल सुद्धा स्पष्टता दिसून येत नाही. हिंदुत्वाच्या राजकारणाला पर्याय नाही हे लक्षात आल्यावर सुद्धा उबाठा गटाचं लांगुल चालन करण्याचं राजकारण अजूनही सुरू आहे. वक्फ बोर्डाच्या दाव्यांचं वादळ घोंगावत असताना उबाठा गटाचं राजकारण नेमका कुठल्या दिशेला जाणार याबद्दल चर्चा केली जातीये. नेमकं प्रकरण आहे तरी काय, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. महाविकास आघाडीचा सेक्युलर अजेंडा असून सुद्धा समाजवादी पक्षाने मविआला सोडचिठ्ठी दिली. उबाठा गटाने घेतलेल्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे समाजवादी पक्ष नाराज असल्याचं बोललं जात आहे. निवडणुकीमध्ये अपयश आल्यामुळे Uddhav Thackeray यांनी आपला विचार बदलल्याचं सांगितलं जात आहे. परंतु खरंच हे वास्तव आहे का? कारण रत्नागिरी जिल्ह्यातील हातीस इथल्या पीर बाबर शेख दर्ग्याला उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी नुकतंच भेट दिली. या दर्ग्यावर कार्यकर्त्यांनी आपल्या निष्ठेची शपथ घेतल्याचं बोललं जात आहे. निष्ठेची शपथ घेण्यासाठी दर्ग्याचीच निवड का केली गेली असा प्रश्न समाज माध्यमांवर विचारला जातोय. हिंदुत्वाचा विचार स्वीकारण्याच्या तयारीत असताना उबाठा गटाने हे पाऊल का उचलावं हे देखील एक कोडच आहे. कोकण प्रांत हा एकेकाळी Shivsena चा बालेकिल्ला होता. Uddhav Thackeray यांना मात्र जागा निवडून आणण्यासाठी चांगलीच कसरत करावी लागली. याच सोबत उबाठा गटातील अंतर्गत वाद सुद्धा या निमित्ताने चव्हाट्यावर आले आहेत. उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार वरिष्ठ नेत्यांच्या बेजबाबदारपणामुळे उबाठाला पराभव पत्करावा लागला. सांप्रदायिक एकतेचा देखावा समोर उभा करताना दुसऱ्या बाजूला Maharashtra त वेगळंच वादळ घोंगावतंय. लातूरमध्ये वक्फ बोर्डाने 103 शेतकऱ्यांच्या तब्बल 300 एकर वडिलोपार्जित शेत जमिनीवर दावा केलाय. यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आपलीच मालकी सिद्ध करण्यासाठी शेतकऱ्यांना आता कायदेशीर लढा द्यावा लागणार की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. वक्फ बोर्डाच्या याच मनमानीवर मनसेच्या राज ठाकरे यांनी सुद्धा संताप व्यक्त केलाय. वक्फ बोर्डाच्या या दहशतीला कोणी चाप बसवणार आहे की नाही असा सवाल राज ठाकरे यांनी केलाय. राजकारणाच्या आखाड्यात उतरायचं असेल तर स्वतःची ठोस भूमिका जनतेसमोर मांडावी लागते. त्या भूमिकेवर काम करत पक्ष संघटना आणि कार्यकर्त्यांची फळी उभारावी लागते. बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात Shivsena च्या हिंदुत्वाचा विचार असाच बहरला होता. याच विचाराला तिलांजली देत काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं काम काही काळापूर्वी सुरू झालं. याच काँग्रेसच्या सोबत जाऊन Uddhav Thackeray आणि उबाठा गट हिंदुत्वाचा विचार घेऊन कसे चालणार आहेत?
या निमित्ताने ओढून ताणून तयार केलेल्या या महाविकास आघाडीचं काय होणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. राजकारणाच्या याच घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.